आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या ते दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना जितेंद्र आव्हाडांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे, अशी या ठिकाणी मागणी आम्ही करत आहोत. आणि त्याचबरोबर एवढं न झाल्यास महाराष्ट्राच्या संपूर्ण या ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये यांच्या विरुद्ध आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. ज्या पद्धतीने या ठिकाणी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला, त्या पवित्र भूमीमध्ये जाऊन ज्या पद्धतीनं त्यांनी बाबासाहेबांचा या ठिकाणी फोटो पडलेला आहे, त्या कुत्र्याला सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी अटक करणं हे या ठिकाणी या सोलापूर शहरातल्या महायुतीच्या माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे, विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या, या, या आंदोलनाच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाडांना लवकरात लवकर अटक करावे अशी या ठिकाणी मी मागणी करीत आहे.
जितेंद्र आव्हाडांना करायचं काय?